सर, पाचोऱ्याच्या भूसंपादन प्रकरणी बनावट दस्ताऐवज, शिक्के वगैरे असं न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर न्यायालयाने 4 वकिलांसह 17 शेतकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. नेमकं काय प्रकरण आहे?
नेमकं प्रकरण असं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित होतात त्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला शासनाने दिल्यानंतर त्यांना जर तो कमी वाटत असेल तर ते न्यायालयात वाढीव मोबदल्यासाठी खटला, दावा अर्ज दाखल करू शकतात. मात्र तो दावा अर्ज न्यायालयात भूसंपादन अधिकारी कार्यालयामार्फत आला पाहिजे. न्यायालयीन प्रकरणामध्ये काही जे प्रकरणं आहेत ती डायरेक्ट न्यायालयात सादर करण्यात आलेली आहे. भूसंपादन अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला बायपास करून ती प्रकरणं आलेली होती. ही बाब एका तक्रारी अर्जावरून न्यायालयाच्या निदर्शनास आली. त्या अनुषंगाने न्यायालयाने भूसंपादन अधिकारी यांचा अहवाल मागितला आणि तो अहवाल मागितल्यानंतर न्यायालयाच्या असं निदर्शनास आलं की भूसंपादन अधिकारी कार्यालयाचे खोटे शिक्के वापरण्यात आले, खोट्या सह्या अधिकाऱ्यांच्या करण्यात आल्या आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांनी पर्टिक्युलरली पाचोरा तालुक्यातील अटल गव्हाण, कोल्हे, पिंपळगाव या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ते खोटे अर्ज दाखल केले आणि त्या खोट्या अर्जांच्या माध्यमातून शासनाचा पैसा हडपण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध सखोल चौकशी करून आपला न्यायनिर्णय जाहीर केला. त्यांनी दाखल केलेले अर्ज तर खारिज केलेच, त्या व्यतिरिक्त त्यांच्याविरुद्ध ते संबंधित 17 शेतकरी आणि त्यांचे वकील यांच्याविरुद्ध आणि जे कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व असतील त्यांच्याविरुद्धसुद्धा खटला दाखल करावा असे जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांना आदेश दिले आहेत.
सर, याच्यात न्यायालयाने कडक ताशेरे ओढलेले आहेत. हा सरकारी पैशांवर एक प्रकारे दरोडा टाकण्याचा प्रयत्न होता असं स्टेटमेंट न्यायालयाचं आहे. काय?
हो, न्यायालयाच्या असं निदर्शनास आलं की कायदा जो आहे तो शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आहे, भल्यासाठी आहे. मात्र शेतकऱ्यांच्या भलं करण्याच्या नावाखाली शासकीय पैशाचा जर दुरुपयोग होत असेल तर तो होऊ दिला जाणार नाही आणि म्हणून न्यायालयाने त्यावर कडक ताशेरे ओढले आहेत आणि त्या शेतकऱ्यांविरुद्ध आणि त्यांच्या नावाखाली गैरकारभार करणाऱ्यांविरुद्ध खटला दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
सर, हा जळगाव जिल्ह्यातील असा पहिलाच प्रकार म्हणावा लागेल आणि न्यायालयाचाही आदेश एक प्रकारे ऐतिहासिक मानला जातो.
हो, माझ्या आता 32 वर्षाच्या सरकारी वकिलीच्या कार्यकाळामध्ये हा अशा प्रकारचा पहिलाच आदेश आहे आणि न्यायालयाच्या मार्फत न्यायालयाने सुओमोटो दखल घेऊन गुन्हा दाखल करावा असा आदेश देण्याची ही पहिलीच वेळ भूसंपादन कायद्याखालील खटल्यांमध्ये दिसून आलेली आहे.